खिलारवाडी येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव शताब्दी सोहळ्याला 22 एप्रिल पासून सुरुवात झाली आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं दुपारी 2 ते 5 या वेळामध्ये रामायणाचार्य हरिभक्त परायण सोपान महाराज काळपांडे यांची रामकथा संपन्न होत असते. तसेच सायंकाळी 5 ते 5:30 या वेळेत महाआरती संपन्न होते. रात्री 7 ते 9 या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचं प्रबोधनात्मक कीर्तन संपन्न होते. काल 24 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये अयोध्येमध्ये विश्वातील पहिले कीर्तन करणारे भाषाप्रभू हरिभक्त परायण डॉक्टर पंकज महाराज गावडे यांची कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. हे कीर्तन श्रवण करण्यासाठी खिलारवाडी, पंचक्रोशी आणि जुन्नर तालुक्यातील भाविकांनी उपस्थिती लावली. जवळजवळ 2000 भाविक कीर्तन श्रवण करण्यासाठी उपस्थित होते. अजूनही या शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं हरिकीर्तन संपन्न होणार आहे. तरी खिलारवाडी आणि पंचक्रोशीतील भाविकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी खिलारवाडी ग्रामस्थ, मुंबईकर आणि पुणेकर यांनी विनंती केली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, खिलारवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.